हाय यूट्यूब फॅमिली, जय महाराष्ट्र. या आज आपण कोथिंबीर वडी बनवतोय. त्यासाठी साहित्य बघा, कोथिंबीर धुवून चिरून घेतली. गावाकडची कोथिंबीर आहे ही, कशी हिरवीगार आहे. जिरी वाटून घेतली, लसूण खोबरं कोथिंबीर वाटून घेतले, हळद मीठ आणि हिरवी मिरची आणि बेसन पीठ आणि थोडीशी आपल्याला हळद टाकायची आणि मीठ. आता हे धुवून घेतलेली कोथिंबीर आहे. सगळं साहित्य आता आपण मिक्स करून घ्यायचं याच्यात. हळद टाकू थोडीशी, जिरी वाटून घेतली ती टाकायची. जिरी वाटून टाकायची, मी टेस्ट छान लागते. मीठ टाकायचं आपल्याला चवीपुरतं. मिरची वाटून घेतली ती टाकायची. लसूण खोबरं आलं कोथिंबीर वाटून घेतले ते टाकले. आता मिक्स करून घ्यायचं आपल्याला. आता बेसन पीठ टाकून घेतलंय मी. आता मिक्स करायचं आपल्याला. कोथिंबीर वल्ली असते त्यातच मिक्स करायचं. पाणी लागलं तरच थोडं थोडं टाकायचं पाणी. मळून झाले आता आपलं पीठ. चाळणीला तेल लावून घेतले मी.
बापू शेक करायला गेला.
आता हाताला पण तेल लावून घ्यायचे.
शेक करायला गेला शेक.
आता आपल्याला हाताला तेल लावून वडी बनवायची. वळकटी केल्यागत करायची आणि चाळणीत ठेवायची. आता सगळ्या वड्या बनवून घ्यायच्यात आपल्याला. हे बघा बनवून घेतल्या. आता उकडत ठेवायचं आपल्याला. हे बघा पातील ठेवलंय मी, त्यात पाणी ओतलंय. पाणी गरम झाले. आता आपण वड्याची चाळण ठेवू वर. झाकायची आता आपल्याला चाळण. आता आपल्याला चांगल्या वाफवून घ्यायच्या त्या वड्या.
हे बघा, वाफवून झालेले आहेत वड्या, मी चिरून घेतल्यात. आता आपल्याला वड्या या तळून घ्यायच्यात. तेल ठेवलंय कढईत. चला आता आपण तळून घेऊ वडी, कोथिंबीर वडी. चांगल्या तळून घ्यायच्यात आता आपल्याला करपूस. हे बघा, तळल्यात आपल्या वड्या, आता आपण काढून घेऊ. अशा सगळ्या वड्या आपल्याला आता तळून घ्यायच्यात. चला आता वड्या तळून झालेल्या आहेत आपल्या. बघा कशा झाल्या छान करपूस. घरच्या कोथिंबीरीच्या ताज्या वड्या, ताजी कोथिंबीर घरची शेतातली. या खायला कोथिंबीर वडी.